नमस्कार, मी Doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya, Karad, स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Arogyacha gurumantra with Dr. Smita Patil. पालकांनो, बाळाला दात येत असताना बाळ खूप रडत असतात, सारखी किरकिर करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये बाळाला दात येण्याचे नेमके वय कोणते, सर्वसाधारणपणे वयाच्या चौथ्या ते पाचव्या महिन्याच्या कालावधीत बाळाला दात येण्यास सुरुवात होते. बाळाला दात येणे हा बाळाच्या विकासातील अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. बाळाला पहिला दात दिसणे हे आईसाठी अविस्मरणीय क्षण असू शकतो. बाळाला दात येत आहे हा टप्पा बाळाचा विकास योग्य होत आहे हे दर्शवितो. बाळाचे दात बाहेर पडत असताना बाळाच्या होणाऱ्या वेदना किंवा अस्वस्थतेमुळे मुले सतत रडत असतात, सतत किरकिर करत असतात. तर पालकांनो, घाबरून जाऊ नका. काही घरगुती उपायांच्या मदतीने आपण या समस्येवर मात करू शकतो. तर आता आपण सर्वप्रथम बाळाला दात येत असताना कोणती लक्षणे दिसतात हे पाहून घेऊया. दात येण्याची चिन्हे आणि लक्षणे. 1. चावणे. हिरड्यांमधून दात येणे वेदनादायक असते. दात येत असणाऱ्या भागावर दबाव येतो, त्यामुळे दात येणारी बाळे वेदना कमी करण्यासाठी काहीतरी चावतात. ही एक नैसर्गिक प्रवृत्ती आहे. 2. लाळ येणे. दात येण्यापूर्वी बाळांना नेहमीपेक्षा जास्त लाळ येते. त्यामुळे जर तुम्हाला जास्त लाळ दिसली तर तुमच्या बाळाला दात येण्याची शक्यता आहे. तुमच्या बाळाची हनुवटी वेळोवेळी पुसण्यासाठी टॉवेल किंवा रुमाल हातात ठेवा. 3. चिडचिडेपणा. दात येत असताना बाळाला खूप वेदना होत असतात, त्यामुळे बाळाचा मूड चांगला नसतो. दात येण्याच्या अवस्थेत तुमचे बाळ चिडचिड करू शकते. 4. बाळाची झोप नीट न होणे. दात येत असलेले बाळ नीट झोपत नाही आहे हे एक सामान्य लक्षण आहे. बाळाची अस्वस्थता वाढल्यामुळे बाळ शांतपणे झोपू शकत नाही. तुमचे बाळ मध्यरात्री अधूनमधून जागे होते किंवा झोपायला त्रास देते हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. 5. भूक न लागणे. स्तनपान घेत असताना सक्शनमुळे बाळाच्या हिरड्या खराब होऊ शकतात. तुमच्या बाळाची भूक कमी होते. स्तनपान करण्यापूर्वी वेदना कमी करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला बाळाची भूक वाढत असल्याचे लक्षात येईल. घासणे आणि कान ओढणे. तुमच्या लक्षात येईल की तुमचे मूल कान ओढत आहे किंवा रागाने गाल चोळत आहे. हे गाल आणि कानांमध्ये सामयिक मज्जातंतू मार्गामुळे होऊ शकते. बाळ कान ओढत असेल तर बाळाला संसर्ग झालेला असल्याची शक्यता असते. 7. चेहऱ्यावरील पुरळ. दात येण्यामुळे काही वेळा चेहऱ्यावर पुरळ उठू शकते. विशेषतः तोंडाच्या आणि हनुवटीच्या भोवती पुरळ येतात. जास्त लाळ येणे त्वचेला त्रास होऊ शकतो, त्यामुळे बाळाची त्वचा लाल होऊन बाळाला अस्वस्थता येऊ शकते.
8. सुजलेल्या हिरड्या. हिरड्याच्या भागात सूज आणि लालसरपणा ही दात येण्याची सामान्य चिन्हे आहेत. दात हिरड्यांमधून पुढे ढकलल्यामुळे ते आसपासच्या ऊतींमध्ये जळजळ आणि कोमलता निर्माण करू शकतात. त्यामुळे तुमच्या बाळाला हिरड्या लक्षणीयपणे सुजलेल्या दिसतात. दात येत असताना बाळाला झोपायला मदत करण्यासाठी टिप्स. 1. बाळाला चघळण्यासाठी काहीतरी थंड द्या. 2. हिरड्यांना मसाज करा. 3. झोपण्यापूर्वी बाळाला थंड अन्न खायला द्या. 5. शांत वातावरण तयार करा. 6. स्तनपान करा. 7. वेदनाशामक औषधे वापरा. 8. खोलीचे तापमान आरामदायक राखा. 9. सौम्य अंगाई गीत लावा. 10. बाळाला आलिंगन द्या. बाळाला दात येतानाचे कोणते उपाय तुम्ही टाळले पाहिजेत? 1. Teething necklace. 2. बेन्झोकेनचे numbing gel. 3. Teething tablet किंवा होमिओपॅथिक उपाय. 4. फ्रोझन teething रिंग्स आणि खाद्यपदार्थ. बिस्किटे आणि कडक पदार्थ. दातदुखी किती काळ टिकते? दातदुखी किती काळ टिकते हे सांगणे कठीण आहे. उदाहरणार्थ, दात येण्यापूर्वी बाळाला अनेक महिने वेदना जाणवू शकतात. दरम्यान, हिरड्यांमध्ये दात तयार झाल्यानंतर आणि ते बाहेर पडल्यानंतर वेदना जाणवू शकतात. वेदनेची तीव्रता प्रत्येक बाळासाठी वेगळी असू शकते. परंतु हिरड्यांमधून दात बाहेर आल्यानंतर बहुतेकदा वेदना निघून जातात. तुमचे बाळ काहीतरी चघळत असेल तर त्याकडे लक्ष ठेवा. मग ते teething टॉय असो, कापडाचा तुकडा असो किंवा अन्न असो. त्यामुळे बाळ गुदमरू शकते, म्हणून काळजी घ्या. तुमच्या मुलाला पेनकिलर देण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर teething टॉय तुमच्या बाळाच्या गळ्याभोवती बांधलेले असेल तर तुमच्या बाळाला झोपवताना ते ठेवू नका. ते कुठेतरी अडकून पडू शकेल आणि बाळाच्या गळ्याभोवती गुंडाळले गेल्यावर त्याचा गळा दाबून मृत्यू होऊ शकतो. एक सामान्य पण धोकादायक घरगुती उपाय म्हणजे ॲस्पिरिनच्या गोळ्यांचा चुरा करून तुमच्या बाळाच्या हिरड्यांवर घासणे. या उपायाची निवड करू नका, कारण यामुळे बाळ खूप आजारी पडू शकते. दात काढताना काही वेळा मुलांना कान ओढण्याची सवय असते, कारण दात येण्याच्या वेदना कानाच्या कालव्यात जाऊ शकतात. जर वेदना जास्त होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण तुमच्या बाळाला कानात संसर्ग होऊ शकतो. बधीर करणारे औषध म्हणून तुमच्या बाळाच्या हिरड्यांवर ओव्हर the counter cream किंवा जेल वापरू नका.
मैत्रिणींनो, बाळाला दात येत असताना घाबरून जाऊ नका. बाळाची योग्य ती काळजी घ्या. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.